मेट्रोसाठी, रेल्वेसाठी, रस्त्यांसाठी, फ्लायओव्हरसाठी, अनेक बुलेट ट्रेनसाठी, अनेक योजनांसाठी त्यांनी आपल्याला पैसे दिलेले आहेत.
हा अर्थसंकल्प लक्ष्मीची पावले सर्वसामान्यांच्या घरी घेऊन येणारा अर्थसंकल्प. मोदी सरकारचा देशभरातल्या मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
त्यामुळे लाखो कोटी या महाराष्ट्राला देखील गेल्या 2.5 वर्षात त्यांनी दिले आणि त्यामुळे या महाराष्ट्राला देखील आपल्याला पुढे नेता आलं.
आज जाहीर झालेला केंद्रीय अर्थसंकल्प हा लक्ष्मीची पावले सर्वसामान्यांच्या घरी घेऊन येणारा अर्थसंकल्प असल्याचे मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले.
आपली जी एक रेल्वे केली ना, काय ती वंदे भारत, त्याच्या देखील अनेक ट्रेन्स महाराष्ट्रात कनेक्टिव्हिटीसाठी दिल्या.
लक्ष्मी येती घरा तोची दिवाळी दसरा अशी भावना आज प्रत्येक घराघरात निर्माण झाली असेल, कारण 12 लाखापर्यंतचे उत्पन्न आयकरमुक्त झाल्याने सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
त्यामुळे एकंदरीत 2.5 वर्षात महाराष्ट्रामध्ये देखील खूप पैसे केंद्राकडून मिळाले.
त्यामुळे यंदाचा अर्थसंकल्पातून छप्पर फाडके मिळण्याची भावना घरोघरी व्यक्त होत असावी असे मत शिंदे यांनी व्यक्त केले.
कारण केंद्र आणि राज्य सरकार जेव्हा एका विचाराचं असतं आणि मग आपण एका विचाराने विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जातो, त्यावेळेस मग केंद्र देखील आपल्याला भरभरून देतं.
समाजातील सर्व घटकांना न्याय देणारा हा अर्थसंकल्प असल्याचे मत त्यांनी अर्थसंकल्पवार प्रतिक्रिया देताना व्यक्त केले.
आणि म्हणून मी पुन्हा एकदा आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जे कारण केंद्र आणि राज्य सरकार जेव्हा एका विचाराचं असतं आणि मग आपण एका विचाराने विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जातो, त्यावेळेस मग केंद्र देखील आपल्याला भरभरून देतं. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जे देशाला आर्थिक महासत्तेकडे नेण्याचं स्वप्न पाहत आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामजी यांचंही मनापासून अभिनंदन करतो.
सर, लाडकी बहीण योजना तर केंद्र सरकार राबवणार असं म्हणताय, काय अशी माहिती आहे का?
बघा, आपल्या या बजेट आणि महाराष्ट्रातलं कृषी, पर्यटन, पायाभूत सुविधा, उद्योग या सर्वांना बळकटी देणारा हा अर्थसंकल्प आहे.
महाराष्ट्र देखील सावरला आणि तर कोविड काळ असेल या नोटबंदी असेल, मोठा फटका बसला होता. त्यानंतर सावरत सावरत आता पुढे महागाई देखील वाढायला लागलेली आहे. अनेक दरामध्ये वाढ केलेली आहे प्रवासामध्ये. कसं बघतात इकडे?
नाही, आता म्हणून याच्यामध्ये तुम्हाला एकीकडे जो बेनिफिट दिलेला आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही 12 लाखाचं उत्पन्न ज्यांना आहे त्यांना तुम्ही याच्यातून पूर्ण सूट दिली आहे. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर हा बेनिफिट जो आहे हा मध्यमवर्गीय नोकरदारांना मिळेल आणि त्यामुळे एक मोठा दिलासा या बजेटमुळे लोकांना मिळालेला आहे.
सर, अनेक TV असेल, इलेक्ट्रॉनिक ज्या वस्तू आहेत ते सुद्धा कमी झालेले आहेत या आजच्या बजेटमध्ये.
हो, मी मगाशी म्हटलं ना की कॅन्सरसारखे इतर 36 आजार जे आहेत त्या आजारांना कस्टम ड्युटीमधून सूट दिलेली आहे.
सेम हिंदीमध्ये करूयात.
हां, आणि कर याच्याबरोबर 12 लाखाचं उत्पन्न करमुक्त करण्याबरोबर जे स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा 50,000 होती ती पण 75,000 केली, त्याच्यामुळे देखील फायदा होईल.
हिंदीमध्ये करूयात.
आज का.
जे निराश झालेले लोक आहेत त्यांना आशावादी कसं करता येईल? कारण या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना विधानसभेत निराश करून टाकलेलं आहे. कारण काम करणाऱ्या लोकांच्या मागेही महाराष्ट्रातली जनता राहिली आणि म्हणून लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला दिलं. त्यामुळे महाविकास आघाडीची स्वप्न भंग पडली. त्यांनी प्रस्तावित मंत्रिमंडळ तयार केलं होतं, 5 स्टार हॉटेल बुक केले होते, हे सगळे आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची बुकिंग रद्द केली आणि त्यांना घरी पाठवलं. त्यामुळे ते निराश झालेले आहे. मी काय कोणाच्या वैयक्तिक बोलत नाही, पृथ्वीराज बाबा तसा माणूस सज्जन आहे, पण हे महाविकास आघाडी जी आहे ती निराश झालेली आहे आणि म्हणून हे एवढं लोकांनी डोक्यावर घेतलेलं बजेट, यामध्ये सर्व घटकांना न्याय दिलेला आहे. या बजेटला निराशाजनक बजेट म्हणणं म्हणजे खऱ्या अर्थाने एक हे दुर्दैव आहे.
सोयाबीन असेल, कापूस असेल.
Sir.